कोकण. कोकण म्हटलं की सौंदर्य, शांतता, समृद्धीचा अनोखा संगम. नद्या, कोकमाची झाडे, माड, सुपारीच्या बागा, निखळ हिरवेगार डोंगररांगा, विविध प्रकारचे पक्षी, प्राणी, समुद्रकिनारे आणि कोकण संस्कृती, विविध पारंपरिक नाट्यप्रकार, भारूड, कीर्तन आणि गोंधळ इतके सारे डोळेसमोर उभे राहते. आणि म्हणूनच तुमच्यासाठी कोकणातील पारंपरिक गोष्टीपैकी एक असलेला गोंधळ याचा व्हिडिओ तुमच्यासमोर मी घेऊन आलो आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातील कोळे हे गाव. या गावामधील कदम कुटुंबियांनी आदिशक्ती आई भवानी मातेचा त्रैवार्षिक गोंधळ साजरा केला. यावेळी गावातील लोक, पै-पाहुणे यांना आग्रहाचे आमंत्रण देऊन बोलावले गेले होते. सकाळी गोंधळी येतात, नौबत करतात. नौबत म्हणजे गावात गोंधळी आल्याची वर्दी देतात. त्यानंतर दुपार 12च्या सुमारास चेंडूश्री म्हणजेच भवानी मातेची पूजा केली जाते. त्यानंतर देवीपुढे गारणं गायले जाते.
बाळगोपाळ येऊ शकले नाही त्यांचा सांभाळ कर. जी बाळगोपाळ आले आहेत त्यांचा देखील सांभाळ कर. जर कोणाची वाईट नजर असेल, काही चोपडं बंधनं अडीअडचणी असतील तर तू पाठीशी उभी राहून ती दूर करून त्यांना सदैव तू आशीर्वाद देऊन असं तुझं हे कार्य अविरतपणे चालू ठेवण्याची ताकद दे. बोल तुळजा भवानीचा.
संध्याकाळी 6च्या नंतर कदम कुटुंबीय एकत्र जमून जोगा मागण्यासाठी गोंधळी व कदम घराण्याचे वंशज घरोघरी जाऊन जोगा मागायला जाण्यासाठी तयार होतात.
या साईडला राहतात मध्ये सेंटर.
बोला अंबाबाईचा. माझ्या भवानीचा.
जोगवा मागून झाल्यानंतर संपूर्ण गावासाठी व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही जेवण दिले जाते.
2 मिनिटं थांबा. ए, वडे घे ना. तू फिर आता आहेच.
त्यानंतर भवानी मातेचा मांड भरला जातो. दिवट्या पेटवल्या जातात. सर्व भक्तगण मांडाच्या भोवती दिवट्या घेऊन नाचतात. ह्यामध्ये प्रामुख्याने कदम कुटुंबियांचा वस म्हणजेच वंशज असतात. पण हल्ली स्त्रिया, मुले, मुली यांनीही भाग घेतला. रात्रभर भवानी आईचा जागर असतो. यामध्ये देवीची गाणी म्हटली जातात, कथा पुराण लावले जाते.
त्रैवार्षिक गोंधळाच्या कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. प्रथम देवीच्या झालेला आई अनंत नावानं अनंत रूपाने नटलेली आई जगदंबा तुळजा भवानी माते, आज कदम परिवाराने तुझा हा त्रैवार्षिक गोंधळाचा कार्यक्रम मांडलेला आहे. सकाळपासून पूजा अर्चना जी काही केली आहे त्याच्यात काय चूक अपराध झाला असेल तर तू तुझ्या पायाखाली घे आणि जो काही तुला बक्षीस दिलाय त्या गोड मानून घे आणि या लेकरावरती, या संपूर्ण परिवारावरती सुखा समाधानाचा आशीर्वाद ठेव. धंदा पाणी यश दे, बरकत दे, मुलाबाळांना अभ्यासात हुशार कर, त्याचप्रमाणे नोकरी धंद्यात कामाधंद्यात यश दे. जी लेकरं या मुंबईपासून परदेशापासून आलेले आहेत त्यांचा सांभाळ कर. ज्यांना यायला शक्य झालं नाही त्याच्यावरती तुझा आशीर्वाद सदैव ठेव.
जोकडं बंधन संकट, जोकडं बंधन संकट बाजूला सरून भवानीला बोलती कर आणि या कदम परिवारावरती दोन शब्द आशीर्वादाचे ठेव आणि तुझा जो काही उदकार मांडलाय तो तुझा उधो नामाचा गजर करून घे. बोल भवानीचा. ड्युटी पेटवायला खूप आहे का गावकर मंडळी? ड्युटी पेटवायची का? मशाल, मशाल पेटवले काय परत? हॅलो, चला. सर्वांनी हे बघा, उधो नामाचा गजर नाचायचंय. अंबे उधे. पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. हो, रक्त पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. कालबाई सुपारी नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली.
अंबिका जगदंबा श्री रेणुका. त्याच देवापैकी बाबा पहिला देव घेऊन येऊ जा. येऊ इथं उभा राहा, काही बोला. जा बाबा, घेऊन ये बाबा. ए, शेगी.
ए, ठीक चाललाय म्हणजे.
पुढे पुढे. अरे बाबा,
हा.
तू युट्यूबवर दिसणार समोर राहा बाबा रे.
हा.
हा पहिला देव आला म्हटला इथं.
हो.
64 कलाचा, 64 कलेचा अधिपती तोच महागणपती.
हा.
या गणपतीची बाबा रिद्धी कुठं आहे?
रिद्धी बाबा झोपले.
कुठं आहे? हे मोबाईल मध्ये फोटो काढायला तिला घेऊन ये बाबा. जा घेऊन जा, घेऊन जा. जोरदार टाळ्या वाजवा त्यासाठी. मंडळी, टाळ्या वाजवा यांच्यासाठी. हा, जरा मोबाईल ठेवा तुमचा तिकडे आता. रिद्धी बाबा आली आहे, गणपती आला आहे. आणि या गणपतीचा मळवट मी भरू का म्हटला जाऊन.
भरलेला आहे बाबा त्यांचा मळवट.
भरला का तुम्ही?
हा.
तर गणराया कसा नाचला पाहिजे?
कसा नाचला पाहिजे?
या कदम भक्ताच्या गोंधळाला सदानंदी आहे राजा.
हा.
पार्वतीच्या बाळा,
हा.
तुझ्या पायात वाळा.
हा.
दोघांना नाचायचा. हा, हे नाचत नाचायचं बरोबर. पार्वतीच्या बाळा, तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज, ताशाचा आवाज कर्रर झाला, गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज कर्रर झाला, गणपती माझा नाचत आला. बाबा, पहिला गणपती येऊन गेला.
आहा.
देवाला गोंधळाच्या या निमंत्रण स्वीकारून गेला.
हा.
आता बाबा त्याचे वडील म्हटला देवाधिदेव महादेव आले पाहिजे.
शंकर आले पाहिजे बाबा.
जावा म्हटला गोंधळी बुवा, महादेवाला तेवढं घेऊन या.
बाबा, हे काय?
माड रे माड.
माडाचं झाड आहे का हे?
हा.
माडाचं झाड आहे.
हा.
आणि बाबा, याची जटा कुठे आहे?
जटा वाळवी लागले.
होय.
वाळवी लागले.
काय म्हणतो बाबा? हे बाबा, देवाच्या अवतारामध्ये स्वीकारला.
हा.
साक्षात बघा महादेव प्रगट झाला. महादेव बघा त्रिखंडाचा राजा.
हा.
तोच बघा महादेव हा माझा.
हा.
37 कोटी देवांच्या पैकी शिवमाता. जाऊन बाबा त्या पार्वतीला घेऊन ये म्हटलं म्हणजे त्या ताईला घेऊन ये. या या, जोरदार टाळ्या होत्या त्या ताईसाठी. हा, आता हा महादेव आणि पार्वतीचा जोडा या गोंधळाच्या दिवशी आला.
हा.
हळदी कुंकाचा मळवट लेला आणि बाबा या जगदंबेच्या गोंधळाला बघा पार्वती माता, देवादी महादेव कसे नाचले.
कसे नाचले म्हटलं देवा?
हा. चाल ना? असा महादेव मोठा जती, त्याची अर्धांगी पार्वती, तीच यरमाळ्याची सती गाई डोंगरावर नांदती, यरमाळ्याची सती गाई डोंगरावर नांदती, यरमाळ्याची सती गाई डोंगरावर नांदती.
हा.
या दोघांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आई भवानी यांना धावून येऊ दे सुख समृद्धी. अरे बाबा, खंडोबा आला.
हा.
पण याची भानुबाई कुठं आहे म्हटला?
म्हटलं पाहिजे बाबा, याची भानुबाई.
बाई म्हाळसाबाई आली पाहिजे म्हटला.
आली पाहिजे म्हणलेलं आहे.
जाऊ बा, तिला तिला समोर मोबाईल घेऊन असं म्हणता. हा, आणि बाबा, म्हाळसा आली म्हटला इथं.
हा.
बानूला घ्या, बानूला.
पण भानुबाई कुठे गेली बाबा तुझी? कॉलेजमध्ये आहे म्हणतो. बाबा रे.
हा.
म्हाळसा आणि खंडोबाचा जोडा
आहा.
आता या जगदंबेच्या गोंधळाच्या दिवशी आला म्हटला.
आहा.
तर बाबा खंडेरायाचं गाणं झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे महाराज.
येळकोट येळकोट सदानंदाचा, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार. स्वर्गाची सुंदरी जणू सवाई मोरी, सावळी सावळी धनगराची भानुबाई. भानुबाईचा लाडका, भानुबाईचा लाडका. ए, येळकोट, येळकोट,
जय
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी खरोखरच. आई तुळजाभवानी दोघांनाही भरभरून आशीर्वाद देऊ दे बाबा. बाबा रे.
आहा.
लक्ष्मी विष्णूचा जोडा आला पाहिजे.
आला पाहिजे बाबा.
आणि या गोंधळामध्ये बाबा रंगत आली पाहिजे म्हटलं.
रंगत आली पाहिजे बाबा.
जाऊ बाई, समोर बसायला जा. या, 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 या. या, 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 जरा टाळ्या होत्या काकी काकासाठी. या, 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 या. आई तुळजाभवानी आशीर्वाद देणार तुम्हाला, टेन्शन घेऊ नका. सर्व काही मंगलमय होणार आदिशक्ती. त्याचप्रमाणे संदीप कदम, शशिकांत राणे या भक्ताकडून आम्हाला पारितोषिक आलंय. आई तुळजाभवानी भरभरून आशीर्वाद देते बाबा. लक्ष्मी विष्णूचा जोडा, आदिशक्ती आई जगदंबेचा जोडा या गोंधळाच्या दिवशी आला म्हटला.
आहा.
तर कसं झालं पाहिजे म्हटलं गाणं?
कसं झालं महाराज?
अनगार डोंगराची आव्हान बाईला सोसना गारवा. गार डोंगराची आव्हान बाईला सोसना गारवा.
गार डोंगराची आव्हान बाईला सोसना गारवा. गार डोंगराची आव्हान बाईला सोसना गारवा.
अन हळद कुंकू घेऊन हाती अंबाबाईला लोटिती.
अंबाबाईला लोटिती, अंबाबाईला लोटिती.
माझ्या देवीला. जोरदार खरोखर टाळ्या झाल्या पाहिजे या वयामध्ये. आई तुळजाभवानी आशीर्वाद देणार तुम्हाला. नमस्कार. शक्ती आई जगदंबेचा थाट मांड भरला. आई जगदंबा धावून आली.
हा, कापली का महाराज?
आणि तुळजापूरची आई तुळजा भवानी बाबा आली. बाबा रे, आता त्या शेवटचा देव उरला म्हटला. ते आमचे मित्र. हो. आता त्याचप्रमाणे म्हटला बाबा. बाबा रे. जरा पाणी घ्यायला पेटे वाजता ना. अहो मोदी बुवा, ते खुर्चीवर बसले ते किशोर काका, त्यांना घेऊन या म्हटला. मला मस्त ते एकटं.
सदानंदी आई राजा. बाबा भैरी आणि भवानी इथे आली म्हटला.
हो.
आदिशक्ती गोंधळाला प्रसन्न झाली तर आई जगदंबेच्या गाण्याला उधोकार गाजलाच पाहिजे.
हा. आहा.
उद उद नामाचा गजर चालायचा, माझ्या देवीचा सवीना मिरवायचा, अंबाबाईचा सवीना मिरवायचा, माझ्या देवीचा सवीना मिरवायचा.
गजर चालायचा, उदो नामाचा गजर चालायचा, माझ्या देवीचा सवीना मिरवायचा, माझ्या देवीचा सवीना मिरवायचा, माझ्या आईचा सवीना मिरवायचा.
हे उद उद नाम.
आईचा गोंधळ जो आहे तो पूर्ण रात्रभर चालतो व पहाटे 3 वाजल्यानंतर कोळी सुरू होतात. त्यामध्ये एका गोंधळ्याच्या कानात आपले पूर्वजांचे नाव सांगितले जाते. त्यावरून हात बोटांच्या खुणेने तो कानात सांगितलेले नाव समोरच्या गोंधळाला सांगतो व समोरच्या गोंधळी त्याचे पूर्ण नाव सांगतो. एक वेगळीच मजा येथे अनुभवास मिळते. ही भाषा पूर्वकालीन छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात बऱ्याच मावळ्यांना अवगत होती. सध्या ही लुप्त होत चालली आहे.
काकाच्या नावानं दिले हे दान, आपल्या काकाच्या नावानं
दिलं दान काकाच्या नावानं, दिलं दान काकाच्या नावानं.
या या, फटाफट या जरा, फटाफट या देणाऱ्याने. शिला बहिणीच्या नावानं, शिला बहिणीच्या नावानं.
पहाटे 4 वाजता भवानी आईची आरती होते व मांड भरलेलाच असतो. पहाटे उजडताना गोंधळ संपतो.
जळतो तोळा तोळा, जळतो तोळा तोळा ग माझे माय, जळतो तोळा तोळा, जळतो तोळा तोळा ग माझे माय, जळतो तोळा तोळा,
जळतो तोळा तोळा ग माझे माय, जळतो तोळा तोळा.
लावलं कापराच्या ज्योती माझे माय, कापराच्या ज्योती,
कापराच्या ज्योती ग माझे माय, कापराच्या माझे माय, आरती मानाची.
आणि लोटा.
भवानी आईच्या गोंधळाची प्रथा शतकोनशतको चालू आहे. पूर्वीचे राजे आपल्या विजयासाठी देवीचा गोंधळ रूपाने आळवणी करत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बखरीमध्ये सुद्धा गोंधळाचा उल्लेख आहे.
त्यांच्या अडीअडचणी उभी राहू.
तर अशा प्रकारे गोंधळाची पहाटेच्या वेळी सांगता होते.
याच्या पुढे राहू.
तर मित्रो, कोकणातील हा गोंधळाचा प्रकार तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त शेअर करून चॅनल आपला सबस्क्राईब करायला सांगा, म्हणजे आपले येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.